हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. तर आज करत आहे मी व्हिडिओची सकाळी सकाळी सुरुवात. तर बघा, आता मी कुकर लावून घेत आहे. मला बनवायची आहे इडली. आता मुलगी आली म्हणून ती म्हणते मम्मी इडली बनव. तर मी म्हटलं ठीक आहे. आता इडलीचं आदल्याच दिवशी टाकलेलं होतं, तुम्हाला तर माहीतच होतं. मी एका साईडने कुकर लावून घेतला. कुकरमध्ये डाळ आणि थोडे म्हणजे भाजीपाला म्हणजे हेच टाकते मी, वांगे वगैरे. तर एक वांगं टाकून घेतलं त्याच्यामध्ये, एकीकडे चहा मांडला आणि नंतर म्हटलं इडलीचा कुकर लावून घेते, कारण की सकाळी दोन कुकर वगैरे तर लागतेच नाश्त्याला वगैरे. तर म्हणून मग म्हटलं एक होते आणि एक सांबार ब बनवेपर्यंत दुसरा कुकर होऊन जाते. तर म्हणून एक कुकर लावून दिलेला आहे इडलीचा. आणि कसं सकाळी सकाळी म्हटलं की थोडं गडबडच होऊन जाते. तर पटापटा आणि इडलीचं करायचं म्हटलं तर खूप रोना राहते. चटणी करा, इडली करा, सांबार करा, आहे की नाही. आणि झाला माझा कुकर लावून. तर मग मी करत आहे आता सांबाराची तयारी, कारण माझी डाळ वगैरे शिजून गेलेली होती छान. आणि म्हटलं मग सांबार करून घ्या. तर बघा, मी गंजातच सांबार वगैरे करत आहे, कारण की कोणी कोणाची पद्धत कशी वेगळी असते. माझी पद्धत अशी जशी आहे मी तशी दाखवते. तर कोणाकोणाची पद्धत असते की सांबार शिजवून घेते आणि तडका करते आणि कुकरमध्ये तो तडका टाकते आणि तसा सांबार करते. पण मी तसं नाही करत. मी आधी डाळ वगैरे शिजवून घेतली आणि नंतर फोडणी देत आहे. तर त्याच्यामध्ये काहीच नाही, मी चिंच वगैरे टाकते आणि कांदे कांदे आणि टमाटर जास्तच टाकते मी त्याच्यात. आणि सांबार बनवून घेते. सांबार बनवल्यानंतर आता मुलीला कसे हे होती उत्साह, तिला कसं तिकडे मिळत नाही चांगलं जेवण वगैरे, कसंही केलं कसंही खाल्लं असं राहते ते मुलींचं. मग इकडे आल्यावरती हे कर, इडली बनव. तर एकाच पदार्थाचे ते इडली बनवते, डोसाही बनवते आणि उत्तपम वगैरे त्याचेच करते ते. तर एकाच प्रकारचे चार म्हणजे मिश्रणाचे चार पाच प्रकार करते. तर मी आता माझा कुकर वगैरे होऊन गेलेला आता. तर मी आता सांबार, तर तुम्हाला अंधार दिसत असेल तर मध्येच लाईन चालली गेली होती. माझा दिमाग एवढा मग खराब झाला, अंधार अंधार दिसत होता. आणि आमच्याकडे कसं जास्त उजेड नाही येत किचनमध्ये, तर त्याच्यामुळे अंधारच दिसते. तर आमच्याकडे अजून तो लाईट पण नाही आहे तो चार्जिंगवरचा, तर मग असं टार्च वगैरेच लावून उजेड पाडावं लागते. मग आली लाईन. लाईन आल्यामुळं मग चांगलंच झालं. मग मी टाकलं सांबार. सांबारात मी ते चिंचेचं पाणी करून टाकत आहे. तर म्हटलं आता काय गाळाला वगैरे काहीच नव्हतं तिथे, तर मी त्या ताटामध्येच चिंच हे केली आणि तेच टाकलं. नाही तर तुम्ही म्हणाल की काय टाकलं.
मग ही मॅडम मध्ये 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 करत होती, म्हणत होती मी शिकतो, मला सांग कसं करायचं काय करायचं.
तर
आणि तिला एवढी म्हणजे नाश्त्याची हे पडली होती की इडली खातो. आता तिकडे कसं हातानंच करणं खाणं, त्याच्यामुळं तिला कसं मग आयतं मिळालं तर थोडंसं कसं जास्तच खावं वाटते. आणि मी म्हटलं ठीक आहे. मग ते कुकर उघडायची घाई करत होती. बघा किती म्हणजे ती कापडही नाही घेत आहे गरम, म्हणजे अशी हातानेच कुकर उघडून राहिली. आणि मी म्हटलं थांब थोडीशी सांबार वगैरे होऊ दे मग खा. तर ते म्हणत होती नाही कधी होते कधी होते, आणि अशी लहान मुलासारखीच करते ती. तर तिला एवढं म्हणजे चांगलं वाटत होतं. मग तिला पटकन इडल्या काढून दिल्या आणि बघा कसा स्पंज आला, दही वगैरे टाकून असं केलं ना तर छान इडल्या होते. तर मस्त स्पंज आला होता. मग तिला नाश्त्याला पटकन दिलं आणि चटणी बनवायची होती पुन्हा. तर तिला म्हटलं दोन खाऊन घे, मग चटणी बनवायला अजून खाशील. मग तिने दोन खाऊन घेतल्या आणि मग चटणी बनवली. चटणीला तडका वगैरे दिला. चटणी मी खोबरं ओलं आणि डाळ शेंगदाण्याचीच बनवते आणि हेच चटणी आवडते आमच्याकडे. ते डाळीची वगैरे करते कोणी चण्याच्या डाळीची, ते काही आवडत नाही, तर मी याचीच करते. मग तडका वगैरे दिला चटणीला आणि स्वयंपाक वगैरे काही केलाच नव्हता मी सकाळी. मग म्हटलं हेच खा आणि स्वयंपाक वगैरे काही करत नाही. तर कसं डब्यामध्ये मी तेच दिलं होतं आणि नाश्ताही म्हणून तेच आणि जेवायलाही तेच. आणि तिच्या मैत्रिणी पण येणार होत्या. तर मग बनवली पूर्ण चटणी बनवून झाली. बघा अशी झाली, काय भारी दिसते मस्त. तर झाली चटणी बनवून. तर तिच्या मैत्रिणी पण तिच्या भेटीला येणार होत्या. तर मग मी म्हटलं मैत्रिणीसाठी पण होऊन जाते. तर मग झालं माझं पूर्ण इडली चटणी आणि सांबार बनवून. तर मग म्हटलं त्यांनाही नाश्त्याचं वगैरे करावंच लागन, तर मग याच्यातलाच नाश्त्यात नाश्ता होऊनच जाते म्हटलं. तर मग ती म्हणे, मग ती पा अशी पहिलेच दाखवायला आली, मग ते मी बनवलं मी बनवलं. म्हटलं हो तूच बनवलं तूच दाखव, म्हणून ते तुम्हाला मजाक मजाक <laughs> दाखवत आहे. आणि बघा काय भारी सांबार बनला मस्त. आणि त्याला कट बघा किती आलेला आहे छान. आणि आमच्याकडे असंच सांबार आवडते. आणि मी सांबार वगैरे हे ते म्हणजे जास्तच बनवून ठेवते, कारण दिवसभरही खाते आणि वेगवेगळे जसं डोसा झालं हे झालं हे बनवते, त्याच्यामुळे सांबार जास्तच बनवते. मग तर ते आले तिच्या मैत्रिणी, नाश्ता वगैरे केला त्यांनी आणि लवकरच नाश्ता केला आणि त्या गेल्या. मग आम्ही गेलो त्या कार्यक्रमाला. कार्यक्रम होता तो लाडक्या बहिणीचा. तर मी म्हटलं जाऊनच पाव, मॅसेज आला होता मोबाईलवर. मग तीन हजार रुपये उचलले, म्हटलं तर मग आता आपल्याला जाणं भागच आहे. तर मग तिथे ते देवेंद्र फडणवीस वगैरे लाईव्ह म्हणजे मुंबईवरून होते, तिथून भाषण देत होते आणि इकडे फक्त भाषणच ऐकायला येत होतं.
तर बघा गर्दी किती होती, पूर्ण आवार भरून होता, व आतमध्ये बाया म्हणजे बसायला जागा नव्हती. तर बाह्या बाया बाहेर उभ्या होत्या आणि जास्त बायांचं लक्ष भाषण ऐकण्यात कमी होतं आणि ते गिफ्ट वगैरे मिळायचं याच्यात लक्ष बायांचं जास्त. तर त्यांनी तर दिलेच आपल्याला पैसे तीन हजार रुपये, दीड हजार रुपये महिना कबूलही केलेला आहे. आणि पण आणि साड्या दिल्या, साड्या दिल्या तर कोणाला चांगली, कोणाला कशी, कोणाला शंभरच रुपये अशा साड्या दिल्या. तर त्या काही नाही, साड्या कशाही असो त्याच्याबद्दलही नाही आहे, पण पैसे लालच दाखवली त्यांनी एका पैशाची. पण बायांसाठी, बायांच्या सेफ्टीसाठी काय म्हणजे बाया कशा सुरक्षित राहिल्या पाहिजे याचं याच्यासाठी काहीच त्यांनी नियम नाही काढलेला अजूनपर्यंत. तर तर बघा बाया कशा भाषण, काही बाया ऐकत होत्या, काही अशा बाहेर जेवणासाठी गर्दी करत होत्या, काही साड्यांसाठी गर्दी करत होत्या. आम्ही तर खूप वेळाने गेलेलो होतो, लवकर गेलोच नाही आम्ही. आणि ज्यांना साड्या मिळाल्या त्यांना कुपन दिलेल्या होत्या, ज्यांच्याजवळ कुपन आहे त्यांनाच साड्या म्हणजे मिळ मिळत होत्या त्या. तर बघा बायांची गर्दी किती आहे, बापरे, पूर्ण हॉल दोन तीन असे मोठे मोठे हॉल होते तर ते पूर्ण भरून होते बायांनी. आणि तिकडे जेवणाच्या तिथे एवढी गर्दी होती, अशा डिश फेकत होते लोक, असे डिशवरून असे धावत होते पोळीसाठी, भातासाठी, मिळत नव्हत्या, एवढी गर्दी होती. आणि कोणाला काही काही मिळालं जेवायला, कोणाला ना मिळालंच नाही. तर बाया मनान चुपचाप बसा. तर पहा किती गर्दी आहे, भयानक गर्दी आहे. आणि जी व्यवस्था म्हणजे त्यांनी स्टॉल दोन तीन ठिकाणी, चार पाच ठिकाणी असे लावून ठेवलेले होते. आणि पाणी जिथं म्हटलं तिथं पाणीही होतं प्यायला वगैरे. पहा कशी बायांची गर्दी बघा. दू आणि खूप दुरून दुरून बाया आलेल्या होत्या, गावागावावरून, खेड्यावरच्या बाया, पूर्ण ॲटो ॲटो करून करून बाया तिथे आलेल्या होत्या भाषण वगैरे ऐकण्यासाठी. जेही काही कार्यक्रम आहे ते त्यांनी सांगितलं होतं की राखी पाठवायची आहे असं, आणि मॅसेजवरही तेच लिहिलेलं होतं. आणि बायांना म्हणत होते आमचं म्हणजे हे आहे, काय म्हणते त्याला, राज्य म्हणजे आहे, आम्ही आहे तोपर्यंत तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. आणि मग आम्ही एवढं सारं ऐकलं, जेवण केलं आणि थोडं घरी येऊन गेलो. तर मग आता घरचे कामं, घरच्या कामाची सुरुवात. तर आता मी करते व्हिडिओची एंड इथेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मला व्हिडिओ कसा वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर भेटू उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.